नमस्कार. भाषणकला शिकणाऱ्यांसाठी अनेक व्हिडिओ मी माझ्या सुशेन नाईकवाडे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणाला दिले. आता या व्हिडिओच्या माध्यमातून माझं भाषण कला प्रशिक्षण नेमकं कसं चालतं आणि नवीन नवीन काय कुठं कुठं सुरू होणार आहे याची माहिती मी देतोय. हे बघा, आपलं येणाऱ्या 27, 28, 29 तारखेला लोणावळ्यामध्ये निवासी भाषण कला प्रशिक्षण होणारच आहे, पण तत्पूर्वी त्या अगोदर कोल्हापूरला 3 दिवसाचं भाषण कला प्रशिक्षण होणार आहे. आता ज्या मंडळींना लोणावळ्यातली माझी फीस जास्त वाटते, सर फीस खूप होते लोणावळ्यासारख्या ठिकाणी आम्हालाही काही करता येत नाही, फीस जास्त घ्यावाच लागते आणि त्यावेळी आम्हाला बऱ्याच गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात, पण कमी फीसमध्ये काही करता येईल का असा विचार आम्ही केला आणि मग कोल्हापूरला अनिवासी म्हणजे 3 दिवसाचंच प्रशिक्षण, पण त्यात तुम्ही तुमचं राहणं जेवण तुम्ही करायचं आहे, अशा पद्धतीनं अनिवासी प्रशिक्षण आपण कोल्हापूरला घेतोय आणि ते कमी पैशामध्ये असणार आहे. म्हणजे इकडच्या जवळपास अर्ध्या फीसमध्येच आपण ते प्रशिक्षण घेतोय. ज्यांना भाषण कला प्रशिक्षण जॉईन करायचंय पण ती माझी लोणावळ्यातली फीस परवडत नाही, अशा लोकांसाठी आम्ही ही बॅच घेतोय. हा पर्याय म्हणून आम्ही ही बॅच घेतोय. कोल्हापूरच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात म्हणजे 3 दिवसाच्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सहभागी होण्यासाठी आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि लोणावळ्यातली 3 दिवसाची निवासी भाषण कला प्रशिक्षणाची बॅच या महिन्याच्या 27, 28, 29 तारखेला होणार आहे आणि त्याच्या अगोदरच कोल्हापूरची बॅच होणार आहे. म्हणून कोल्हापूरला प्रशिक्षण करायचं असेल किंवा नगर, पुणे, मुंबई 3-4 ठिकाणी, नाशिक या 4 ठिकाणी आमच्या वेगळ्या प्रकारच्या रेग्युलर बॅच चालू आहेत, त्याही बॅच करायच्या असतील तर तुम्ही ते करू शकता. किंवा आमचा 1 वर्षाचा, तब्बल 1 वर्षाचा स्पेशल वक्ता कोर्स म्हणून आम्ही आताच तो तयार केला, पण तोही जॉईन करायचा असेल किंवा स्पेशल राजकीय कोर्स 1 वर्षाचा, हो मी नेहमी सांगत असतो वक्तृत्वाची साधना केल्यानं वक्तृत्व अंगीकारता येतं. स्पेशल 1 वर्षाचा, मग राजकीय सगळे भाषण आम्ही त्याच्यामध्ये तयार करून देणार. मी आणि माझी टीम हे सगळे राजकीय भाषणं त्याला 1 वर्षभर तयार करून देणार आहे. म्हणजे 1 वर्षभर भाषण कला प्रशिक्षणातली कुठलीच अडचण तुमची नसणार आहे आणि 1 वर्षानंतर तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. हा तब्बल मोठा 1 वर्षाचा कोर्स केल्याच्या नंतर आणि 1 वर्षाचा 2 महिन्याचं, आठवड्यातून 1 दिवस ते पुणे, मुंबई, नाशिक आणि नगर या शहरामध्ये चालू आहे. नगरची बॅच सुद्धा येणाऱ्या 30 तारखेपासून चालू होते. आठवड्यातून 1 दिवस प्रत्येक शनिवार नगर, प्रत्येक रविवार पुण्यामध्ये, पुण्यामध्ये खराडी बायपासला सकाळच्या सत्रामध्ये, दुपारच्या सत्रामध्ये आम्ही आता 2 महिने पुण्याला इकडे हिंजवडीकडं, म्हणजे पिंपरी चिंचवडच्या लोकांना हिंजवडी हे भाग नेरे जवळचे आहेत, नेरे, दत्तवाडी, हिंजवडी या भागातल्या लोकांसाठी हिंजवडीला दुपारच्या सत्रात प्रत्येक रविवारी आणि ज्या लोकांना कसंही केलं तरी माझ्याकडं शक्यच नाही येणं, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, इथल्या लोकांना या सगळ्या बॅच इकडं चालू आहेत. निवासी अनिवासी आठवड्यातून एकदा रेग्युलर सगळ्या बॅचेस सगळे प्रकार इकडं चालू आहेत. मग विदर्भातल्या मराठवाड्यातल्या लोकांना इकडे येणं शक्य नाही आहे, त्यासाठी आम्ही अकोल्याला सुद्धा 3 दिवसाचं, अकोला किंवा नागपूरच्या साईडला आम्ही 3 दिवसाचं भाषण कला प्रशिक्षण घेणार आहोत. आणि असंही असलं तरी सगळ्या प्रकारे मी घेतोय, तुमच्यापर्यंत पोहोचतोय, आणि तरी देखील काही लोकांना माझ्यापर्यंत येणं तेवढा वेळ देणं शक्य नसेल तर आमचं ऑनलाईन सुद्धा एक ॲप आहे, सुशेन महाराज नाईकवाडे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ते ॲप घ्या. त्या ॲपमध्ये पुस्तकही आहे आणि ॲपही आहे, तुम्ही ते ॲपही डाउनलोड करून घ्या. ॲप डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर प्ले स्टोअरला जायचं, सुशेन महाराज नाईकवाडे नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळी माहिती, वेगवेगळे पुस्तकं आणि भाषणाचे कोर्स आहेत. ते कोर्स जो पाहिजे तो परचेस करायचा, जे पुस्तक हवंय ते परचेस करायचं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं भाषण कला प्रशिक्षण आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही वेळ द्या, स्वतःत बदल करा, स्वतःच्या वक्तृत्वात, व्यक्तित्वात, व्यक्तिमत्वात बदल करा आणि तुमचं व्यक्तिमत्व अधिक खुलवा, पण भाषण कला अवगत करूनच. भेटूया आमच्या निवासी अथवा अनिवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गात. जय हिंद, जय महाराष्ट्र.